नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा 50% सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून जागतिक महिला दिन साजरा. डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, स्वच्छता कर्मचारी यांच्यासोबत केक कापून केला महिला दिन साजरा. जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय आमदार श्री जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सांगली शहर जिल्हा अध्यक्षा संगीता अभिजित हरगे यांच्या वतीनं महिला डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, स्वच्छता कर्मचारी यांच्यासोबत केक कापून तसेच भेटवस्तू देऊन महिला दिन उत्साहात साजरा केला. महिला शहर जिल्हा अध्यक्षा संगीता हरगे डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटल इथे ॲडमिट आहेत, परंतु महिला दिनाच्या निमित्तानं समाजात प्रामाणिकपणे काम करणाऱ्या महिला डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, स्वच्छता कर्मचारी यांचा सत्कार घेण्याच्या उद्देशानं कार्यक्रम घेण्यात आला. सध्याच्या महाराष्ट्रातील परिस्थिती बघता महिला असुरक्षिततेच्या भावनेत जगत आहेत. अगदी छोट्या चिमुकल्या मुलींपासून महिलांवर अत्याचार होत आहेत. खऱ्या अर्थानं महिला दिन साजरा करताना या गोष्टीची खंत समस्त महिला वर्गात आहे. तरी महाराष्ट्र सत्ताधारी सरकारनं महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर उपाययोजना करणं काळाची गरज आहे. महिला नर्सिंग स्टाफ असेल, डॉक्टर, स्वच्छता कर्मचारी या कामानिमित्त नाईट शिफ्ट करतात. अशा असुरक्षित वातावरणात आपले कर्तव्य चोखपणे पार पाडतात. त्यांच्या या कार्याबद्दल एक कौतुकाची थाप म्हणून हा छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी महिला मिरज शहर अध्यक्षा शारदा माळी, अनिता मिरजे, शेवंता नेर्लेकर यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
चालू.
आज जागतिक महिला दिनानिमित्त आज डॉक्टर परमशेट्टी सरांच्या सर्व स्टाफसोबत आम्ही आज जागतिक महिला दिन साजरा केलेला आहे. वास्तविक पाहता आज महाराष्ट्राची परिस्थिती बघितली असता आज आमच्या महिला लहान चिमुरड्या ह्या असुरक्षित भावनेत जगत आहेत. खरं तर जागतिक महिला दिन साजरा करत असताना आज मनात ही खंत राहिलेली आहे की आमच्या महिला भगिनी असुरक्षित नाही आणि यावरती राज्य शासन कोणतेही कठोर कायदा किंवा कठोर भूमिका घेत नाही. तर आमची राज्य शासनाला विनंती आहे की आमच्या महिलांच्या सुरक्षितेसाठी ठोस पावलं त्यांनी उचलावी. आज महिला ह्या कार्य करत असताना वेगवेगळ्या खेड्यापाड्या भागातून रात्रीची ड्युटी असू दे, दिवसाची ड्युटी असताना आज समाजात वावरणाऱ्या जी नैतिकता विकृती लोक आहेत त्यांच्यापासून बचाव करत ते त्यांचे कर्तव्य अगदी काटेकोरपणे, प्रामाणिकपणे पार पाडत आहेत. मग आमचा नर्सिंग स्टाफ असतील, महिला स्वच्छता करणारे कर्मचारी असतील, तर हे सर्वजण काम करत असताना त्यांच्या मनातील भीती ही बाजूला ठेवून जबाबदारीने पार पाडत आहे. तर राज्य शासनाने त्यांची दखल घ्यावी आणि आम्हाला सुरक्षा द्यावी अशी आम्ही विनंती करत आहोत शासनाकडे. तर आम्ही आज सर्वांना इथं छोटासा एक प्रोग्राम घेऊन त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा मान सन्मान केलेला आहे. अशा रीतीने छोटासा जागतिक महिला दिन आम्ही साजरा केला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सांगली शहर जिल्हा अध्यक्षा आणि माजी सभापती नगरसेविका सौ संगीता हरगे यांनी महिला दिनानिमित्त परमशेट्टी हॉस्पिटल येथे स्त्री कर्मचाऱ्यांसोबत महिला दिन साजरा केला. त्याबद्दल आम्ही मनापासून त्यांचे आभार मानतो. त्यांनी आमच्या कामानिमित्त आमचे कौतुक केले, त्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांकडून त्यांचे मनापासून आभार.